सहकार मंत्री वळसे पाटील यांच्या दत्तक गाव अवसरी येथून शिरूर लोकसभेच्या खासदारकीसाठी आढळराव पाटलांना डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यापेक्षा जास्तीचा पाठिंबा. पहा स्टार महाराष्ट्र न्यूजचा अवसरी येथील ग्राउंड रिपोर्ट.
आपण पाहत आहात स्टार महाराष्ट्र न्यूज आणि आपण आज शिरूर लोकसभा मतदारसंघातील सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या दत्तक गाव अवसरी या ठिकाणी आपण आहोत. आपण येथील मतदारांच्या मनातील खासदार कोण ह्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपण आता इथे काही ग्रामस्थ उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. अवसरी खुर्द या गावामध्ये जे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांचं दत्तक गाव म्हणून ओळखलं जातं, आपण जाणून घेणार आहोत येथील जनतेच्या मनातील खासदार. बाबा, काय म्हणणं आहे तुमचं? तुमच्या मनातील खासदार कोण आहे? अमोल कोल्हे. बाबा, तुमच्या मनातील खासदार कोण?
काय करता त्या खासदारांना?
मोठ्याने बोला.
शेतकऱ्यांची वाट लागली आणि काय खासदारांना, आमदारांना
या खासदारांना आणि बिसदारांना करता काय त्यांनी लावले?
तुम्ही काय मतदान करणार की नाही करणार?
काय? अहो, काय मतदान करता?
हा?
शेतकऱ्याचे दुखणं काय आहे काय नाही हा?
खासदार अमोल कोल्हे का बरं? शिवाजीदादा का नको? काय सांगाल?
कामावर अवलंबून.
मग खासदार कोल्हेंचं काम सांगा एखादं.
दत्त गाव घेतल्यामुळे का गावात इथं दत्त गाव घेतलं.
काय दिलं तुमच्या कोल्ह्याने तुमच्या गावाला?
हा,
काय म्हणताय?
नाही नाही, बोलाय काय झाले?
शिवाजी दादांनी केला बंधारा चालू.
हा.
अच्छा, म्हणून तुमचा पाठिंबा आहे. बाबा, काय सांगाल, कोणाला मतदान करणार आहे तुम्ही? कोण आहे तुमच्या मनातील खासदार?
हा, तो बोलणार आहे.
आजही मी सांगतो का पूर्णपणे विचार करून आदरणीय खासदार शिवाजीराव आढळराव
ओके, तुमचा पाठिंबा शिवाजी दादांना आहे.
शिवाजीदादांना पूर्णपणे. कसं माहिती आहे का, का मी आजच सांगितलं, काही काही म्हणतात का संसदपटू आणि अधिवेशन काळात जे काम असतं तेवढंच खासदारांनी तेवढं पुरता दिवस 15-20 दिवसाचं जे अधिवेशन त्या टायमाला दिल्लीचं काम त्यांनी बघायचं असतं, पण इतर टायमाला सर्वसामान्य शेतकऱ्यांचं काय चाललंय, त्यांची भूमिका नेमकी काय, राजकारण कोणत्या पद्धतीने चाललंय आणि आपण त्यांच्या भेटीगाठी घेणं हे गरजेचं आहे.
कोल्हा कधीतरी इथं उगवतोय.
आणि त्यासाठी मी सांगितलं का माझा कुठल्याही या गोष्टीत बोलताना मतलबच नाही, पण जो सर्वसाधारण शेतकऱ्यांना गाठी भेटी घेईल, हा तुम्ही तुमच्या तुमच्या अधिवेशनाच्या काळात तुम्ही काम करा ना, हरकत नाही आमचं.
<laughs> कोण नाही चालत होते त्या कोल्ह्याला, कोण नाही. त्या मालिके चालली होती का नाही, त्या मालिकेमुळे लेडीजनी त्याला वोटिंग केली नाही तर तो कोल्हा येत नव्हता.
आम्ही कुठं म्हटलं शिवाजीराव.
तुमचा पाठिंबा शिवाजी दादांना आहे. बाबा, तुमचं काय म्हणणं आहे? बाबा, तुम्ही काय म्हणले आता? कधीतरी उगवतो असं काहीतरी म्हणले तुम्ही.
ऐक माझा हो कोल्हा कधीतरी असा बाजूला उगवतो, बाकी काही नाही.
तुमचा पाठिंबा कोणाला आहे?
माझा पाठिंबा अजून मी माझं वैयक्तिक मत मी कोणालाच देत नाही. मी तुम्हाला करणार, वोटिंग करणार, पण हो त्यावेळेला चारही असतील, एक लक्षात ठेवा.
तरी पण कोणाला तरी मतदान करणार ना? मग आता दोनच उमेदवार असतील तर कोणाला मतदान करणार?
तुम्हाला एक सांगतो, त्यावेळेला चारही उमेदवार असतील.
अच्छा,
मी एक वेळेला अपक्षाला हे करेन,
तुम्हाला खात्री आहे की अपक्ष म्हणून उमेदवार कोणीतरी येणारच आहे?
येणारच आहे, येणारच.
हा, कोण असेल तो चेहरा? काय नाव सांगू शकाल का?
कोणी पण असेल तो मी नाही सांगू शकत.
बाबा, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं आता हे जे बोललेच ना, बाकी दुसरं याच्याबद्दल नाही.
हा,
हे दोघांना आमचा वोटिंग होणार.
तुमचा आजी माजी खासदारांना तुमचा पाठिंबा नाही.
हा, तसं आमचं पाठिंबा आम्ही व्यक्तच करू शकत नाही.
खासदारांपेक्षा आम्हाला पहिले साहेब महत्त्वाचे. आम्हाला साहेब जे निर्णय देतील तिकडे आम्ही अनुसरून येऊ.
मग साहेबांचा पाठिंबा तर आता शिवाजीदादा आढळरावांना आहे. साहेबांच्या पक्षामध्ये आढळरावांनी प्रवेश केलेला आहे. हा,
मग दादांना, साहेबांनी सांगितलं तर दादांनाच पाठिंबा.
दादांना पूर्ण पाठिंबा असेल. ओके,
कारण साहेबांनी आमच्या तालुक्याचा भरपूर विकास केलेला आहे.
तुमचं म्हणणं आहे साहेब जे बोलतील तेच खासदार.
तेच खरं, तेच खासदार.
धन्यवाद. आपल्या मनातील खासदार कोण?
आपल्या मनातील खासदार जे साहेबांनी जे अनुमोदन दिलंय त्यांना वळसे पाटलांनी, तेच आमच्या ध्यानीमनी आणि स्वप्नातही जरी कोणी विचारलं तरी आम्ही त्यांच्याच पाठीमागे जाणार.
तुमची साथ आढळराव पाटलांना आहे,
अहो लय वेळेला आढळराव पाटला जे साहेब सांगतील त्यांना आमची साथ, बाकी काय नाही. साहेब हे आमचं दैवत आहे आणि अवसरीचा जेवढा विकास झाला, कॉलेज हे केलंय, साहेब जिथं सांगतील तिथं आम्ही त्या पद्धतीने वागणार आहेत सगळे गावकरी.
पण आढळराव पाटील हे आत्ताच आले ते साहेबांबरोबर.
नाही नाही, जरी असले तरी,
अगोदर साहेबांचं काम होतं इथे, आढळराव पाटलांचं नव्हतं. हा,
जरी नसलं तरी आज साहेबांनी त्यांना पदरात घेतलंय ना, त्यांना टिळा लावल्यानंतर आम्ही आपलं कलवरे झालोच आहे त्यांच्या पाठीमागं.
तुमचा पूर्ण पाठिंबा आढळराव पाटलांना असेल.
वाल फार 100% अख्ख्या गावाचा पाठिंबा त्यांनाच आहे.
दादांचं म्हणणं आहे की जे अवसरी गाव आहे, जे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांचं दत्तक गाव म्हणून ओळखलं जातं, या संपूर्ण गावाचा पाठिंबा हा आढळराव पाटलांना असणार आहे. खासदार कोण मग?
हा.
खासदार आढळराव पाटील चांगलेच आहे, पण ते या इकडून तिकडे पक्ष बदलल्यानंतर माणसाच्या मनातली भावना उठते ना.
तुम्ही बदलणार का मग? तुम्हाला तुमचा पाठिंबा कोणाला राहणार आहे?
ते अमोल कोल्हे नाही आणि आढळराव पण नाही.
नेमकं कोण? आता खासदार अमोल कोल्हे पण नाही, तुम्ही म्हणताय आढळराव पण नाही.
शेतकरी शेतकरी संघटनेचा एखादा जर नेता जर असेल तर मग त्याच्या पाठीमागे उभं राहायला काय चिंता नाही.
हा, मग असा कोणी चेहरा आहे का?
शहराचा बाबा ठरवतील जनता, जनता ठरवील त्यावेळेला.
दादा तुमचं काय म्हणणं आहे? तुमच्या मनातील खासदार कोण? शिवाजीराव आढळराव. दादा तुम्हाला काय वाटतंय?
आढळराव आता सध्या तालुक्यातला माणूस आहे ना.
संपूर्ण पाठिंबा आढळरावांना आहे तुमचा. दादा तुमचं काय म्हणणं आहे?
शिवाजी आढळराव.
शिवाजी दादा आढळराव. दादा तुमचं काय म्हणणं आहे?
मला दोघे नसले तरी चालतं असं, कारण ते जुने, जास्त जुने झाले ते.
दोघंही नकोय का बरं? काय कारण? जास्त जुने झाले तर त्यांना चांगला अनुभव आहे ना.
हा, त्यांनी अनुभव असू द्या, त्यांनी स्वतःच जास्त स्वार्थ साधलेला आहे सगळ्यांनी, त्यामुळे सर्व
हा, अच्छा, तुमचं म्हणणं आहे की त्यांचा अनुभव त्यांच्या स्वार्थासाठी होता, तुमच्या फायद्यासाठी नव्हता.
हा त्यांनी त्यांची घरं भरावली, त्याच्यामुळे काय आहे?
अच्छा बाबा तुमचं काय म्हणणं आहे? आढळराव पाटील. आढळराव पाटलांना सध्या जास्त जनमत मिळत आहे. बाबा तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं काय नाही, पवार साहेब जे आहेत ना, पवार साहेबांना मानणारी मंडळी आहेत.
पवार साहेबांचा तर खासदार अमोल कोल्हे आहेत.
तो कोणी असू, दगड असला तरी आम्ही त्याला मान्य देणार आहे, मान्य.
तुमचं मत आढळरावांना आहे की कोल्हेंना आहे?
नाही, आढळराव कोल्हे नाही, शरद पवार साहेब.
शरद पवार साहेब. मग शरद पवार साहेबांचे उमेदवार कोल्हे आहेत,
हा, मग ती दिलीप पाटील असू, हा मग दिलीप पाटील असू नाही तर कोणी असू, मग त्याला आमचं संपूर्ण पाठिंबा आहे.
पण दिलीपराव वळसे पाटील शरद पवारांचे नाही आहेत, अमोल कोल्हे आहेत.
का गेले सोडून ते आम्हाला माहिती नाही का गेले सोडून, पण पवार साहेब इथून मागे दिलीप पाटील म्हणजे पवार साहेबांना आम्हाला कायम सांगायचे का मग पवार साहेबांना आपण मानणारी मंडळी आहेत, आपण तिथे जवळ तिथे.
हा, ओके.
आपण त्यांच्या संगत सोबत राहायचं. आज आम्ही तेच पालन करतोय आतापर्यंत.
पण मग माझा प्रश्न तोच आहे की शरद पवार साहेबांचा उमेदवार अमोल कोल्हे आहेत, वळसे पाटील हे आता अजित पवारांसोबत आहेत.
हा पवार, हा
तुमचं काय मग, तुमचा पाठिंबा कोणाला आहे?
हा बरोबर बरोबर. आमचा पाठिंबा पवार साहेब.
पवार साहेबांना पाठिंबा देऊन करणार काय? पवार साहेब उभे नाही आहेत इथं शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये.
नाही, नसू द्या नसू द्या, पण आता त्यांचा हात बळकट करण्यासाठी आपल्याला त्यांच्या मागे केलं पाहिजे ना, ते सांगतील त्याप्रमाणे केलं पाहिजे.
तुम्ही इनडायरेक्टली अमोल कोल्हेंना पाठिंबा देताय असं म्हणावं लागेल.
हा मग आता पवार साहेब आहे किंवा मराठा आरक्षणाचा एखादा दुसरा उमेदवार त्यांनी दिला कोणी तर त्याला देऊ पाठिंबा.
उमेदवार ऑलरेडी डिक्लेअर झालेला आहे, अमोल कोल्हेच राहणार आहे खासदार.
हा नाही ना, मग मराठा आरक्षणाचा एखादा काय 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 सांगावं त्या दिवशी.
पण मराठा आरक्षणाचा जर मुद्दा पेटतोय आणि जर एखादा चेहरा नवीन येतोय तर तुम्ही त्यांना मतदान करणार का?
हा हा मग काय मराठा आरक्षण पाहिजे ना आपण आरक्षण.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद बाबा, धन्यवाद.
हा बोलले काय
दादा, तुमचा पाठिंबा कोणाला आहे?
कसं आहे आता खरं वास्तविक सांगायचं जर म्हटलं तर दोन उमेदवार उभे आहेत. त्याच्यामध्ये अजून तिसरा जो मोर्चाचा जो उमेदवार आहे तो अजून फायनल झाल्यामुळं आम्ही जरा थोडंसं संभ्रम अवस्थेत आहे. ज्यावेळेस तिन्ही उमेदवार फायनल होईल त्यावेळेस तुम्हाला आम्ही सेपरेट मुलाखत देऊ आणि त्यावेळेस आमचा निर्णय तुम्हाला सांगू.
निर्णय.
पण
कारण आता काल परवा आता मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून दत्ता गांजाळे आणि आपले नारायणगावचे सरपंच बाबूभाई पाटील यांचं पण नाव चर्चेमध्ये आहे. त्याच्यामुळे आम्ही अजून संभ्रम अवस्थेत आहे. अजून आम्ही मनातून ठरवलेलं नाही आमचा उमेदवार कोण असेल. जो ज्यावेळेस निवडणूक येईल आणि समोरासमोर उमेदवार उभे ठाकले जातील त्यावेळेस आम्ही आमचा निर्णय त्यावेळेस तुम्हाला सांगू.
म्हणजे तुमचा पाठिंबा मराठा क्रांती मोर्चाचा जो उमेदवार असेल त्यालाच राहणार आहे.
हा म्हणजे कसं आहे आता आम्ही माणूस बघून त्या ठिकाणी मतदान करणार आहे. माणूस कसा आहे, आपली समाजामध्ये ना कामं झाली पाहिजे ह्या हेतूने त्या ठिकाणी उमेदवार हा निश्चित केला जाईल.
मग आता अमोल कोल्हे आणि खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची कामं चांगली आहेत ना?
नाही, अमोल कोल्हे तसं पाहिलं तर कुठं कामच नाही, 5 वर्षात ते काही कुठं आलेलेच नाही. आता सध्या येतात फक्त तेवढाच विषय आहे. आणि दादांचा विषय झाला तर आता आम्ही एक 15 वर्ष दादांचंच काम केलेला माणूस आहे.
मग आढळराव पाटलांना तुम्ही पाठिंबा नाही का?
मी दादांच्या एकदम जवळचा माणूस आहे. पण दादांनी आता पक्षप्रवेश त्या ठिकाणी राष्ट्रवादीत केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही सध्या आहे ना संभ्रम अवस्थेत आहे.
तुम्ही नाराज आहे का मग? तुम्ही नाराज आहे का?
नाराज वगैरे काहीच नाही, पण आम्ही आहे ना सध्या संभ्रम अवस्थेत आहे.
तुमचा पाठिंबा नाही का त्यांना?
आम्ही अजून काही निश्चितच केलेलं नाही कोण उमेदवार असेल. आता बघू यात जो मराठी क्रांती मोर्चाचा कोण उमेदवार असेल, कोण चेहरा असेल त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी ठरवू. आता जर उद्या जर समजा दत्ता गांजाळे किंवा बाबूभाई पाटे असतील तर आम्हाला त्या ठिकाणी नक्कीच विचार करावा लागेल, कारण त्यांचं देखील त्या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये दोघांचंही उत्कृष्ट काम राहिले. दत्ता गांजाळे यांनी त्या ठिकाणी 450 मृत्यूदेहांवरती मंचरला अंतिम संस्कार केले.
नक्कीच दादा, तुम्ही म्हणताय दत्ता गांजाळेंचं काम खूप चांगलं आहे, तुमचा
ते पण ते आता आहे ना सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ते तालुका प्रमुख आहेत, त्याच्यामुळे दादांचा आणि त्यांचा काही काडी मात्र संबंध नाही असं मला वाटते.
मग ते जर मराठा समाजाच्या वतीने जर त्यांचा चेहरा खासदारकीसाठी असेल समोर तर त्यांना तुमचा पूर्ण पाठिंबा असेल.
नक्कीच नक्कीच त्या ठिकाणी पूर्ण पाठिंबा असेल. म्हणजे माझाच नाही तर शिवसेना आंबेगाव तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बरेच लोक त्या ठिकाणी त्या चेहऱ्याला पसंती देतील असं मला वाटते.
ओके, धन्यवाद.
Star Maharashtra news Sachin वायासह ज्ञानेश्वर डोके, अवसरी, पुणे.